काकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्या माये श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योद्ध्यांची अन संतांची, भक्तांची, माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारींच्या पात्यांची, धर्माचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची, ती भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्यांची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची, ही मातृभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची.